चालू असलेल्या कार्यक्रमासाठी दोंडाबाई संजय आवती बाईने सुद्धा 101 रुपयाचा बक्षीस दिला आहे. तसेच यशोदाबाई निवृत्ती पाटील अंडे या भजनासाठी 151 रुपयाचा बक्षीस दिला आहे. भजन भेटलो आपला आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Hello.
हाल.
रडू नको बाळा.
किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर.
कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर.
कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. या ग कुंजवनात तू ग पडली गळ्यात. या ग कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझं रंग रूप राधे कसं भरलंय डोळ्यात. तुझं रंग रूप राधे कसं भरलंय डोळ्यात. तुझं रंग रूप राधे कसं भरलंय डोळ्यात. किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी.
राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर.
तुझ्या मनात मन माझं कसं गेलं ग गुंतून. तुझ्या मनात मन माझं कसं गेलं ग गुंतून. निळ्या नभातला चंद्र सारं गगन आसमान.
निळ्या नभातला चंद्र सारं गगन आसमान. निळ्या नभातला चंद्र सारं गगन आसमान.
किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर.
कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. गवळ्याची सुंदर.
एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून.
तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून.
किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर.
कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर.
आलेल्या सर्व ग्रामस्थ मंडळी, पाहुणे मंडळी, पाटील मंडळी, आपण सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे अशी आपल्याला नम्रतेची विनंती आहे. वाट्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. आपण सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा अशी आपल्याला विनंती. या कार्यक्रमासाठी खर तर अखंड हरिनाम सप्ताह असेल, यात्रा असेल, कालची सावळाराम बाबांची यात्रा असेल, आज वंचिताची यात्रा असेल, या सर्व यात्रेमध्ये ज्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्व कार्यक्रमांची बातमी बनवली, ते आमचे मित्र भरतदादा मोरे, आपल्याला सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आपणही नेहमीच या ठिकाणी आमच्या शब्दाला मान देऊन आपण आमचा कार्यक्रम सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर नव्हे नव्हे तर भारतभर करताय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि तुमच्या चॅनलला पुढील शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी गवळ.
पाण्या निघाली गवळण, पाण्या निघाली गवळण, रुनझुन पायी वाजते पैंजण, रुनझुन पायी वाजते पैंजण, रुनझुन पायी वाजते पैंजण. पाण्या निघाली गवळण, पाण्या निघाली गवळण,
रुनझुन पायी वाजते गवळण, रुनझुन पायी वाजते पैंजण, रुनझुन पायी वाजते पैंजण.
वाऱ्या वाही डोईवरी ना पदर,
डोईवरी ना पदर नाही, डोईवरी ना पदर नाही.
वाही वाऱ्या वाही डोईवरी ना पदर नाही,
डोईवरी ना पदर नाही, डोईवरी ना पदर नाही.
पाण्यात का पाण्यात गेले, मुरली वाजता भुलून गेले,
मुरली वाजता भुलून गेली, मुरली वाजता भुलून गेली.
पाण्यात का पाण्यात गेले, मुरली वाजता भुलून गेले,
मुरली वाजता भुलून गेली, मुरली वाजता भुलून गेली.
चालू असलेल्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी ज्ञानेश पांडुरंग पाटील हांडे यांनी सुद्धा 101 रुपयाचा बक्षीस दिला आहे. भजन मंडळ आपला आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच आजचा जो अन्नप्रसाद चाललेला आहे, या अन्नप्रसादामध्ये संपूर्ण रवा आणि साखर याची सर्व रक्कम आमचे बंधू ज्ञानेश पांडुरंग हांडे यांनी 5551 रुपयाच्या ठिकाणी खास अन्नप्रसादाची देणगी दिलेली आहे. सर्व पाटील मंडळाच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
आहा.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
घोंगडी कापडीवाला ग.
घोंगडी कापडीवाला ग.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
स्वतःहून पुढे गेला यमुनेच्या तीरी, वाटीत गोपाळ काला ग.
वाटीत गोपाळ काला ग, वाटीत गोपाळ काला ग.
वाटीत गोपाळ काला ग.
वाटीत गोपाळ काला ग.
राधे तुला पुसतो घोंगडी
ए,
घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
रात्री माझ्या मंदिरी आला, निरोप सांगून गेला ग.
निरोप सांगून गेला ग, निरोप सांगून गेला ग.
रात्री माझ्या मंदिरी आला, निरोप सांगून गेला ग.
निरोप सांगून गेला ग, निरोप सांगून गेला ग.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
गणी गाण्या विठ्ठल झाला गळ्या वैजयंतीच्या माळा.
गळा वैजयंतीच्या माळा, गळा वैजयंतीच्या माळा.
गणी गाण्या विठ्ठल झाला गळ्या वैजयंतीच्या माळा.
गळा वैजयंतीच्या माळा, गळा वैजयंतीच्या माळा.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
ए राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
घोंगडीवाला राधे कांबडीवाला, घोंगडी कांबडीवाला ग.
घोंगडी कांबडीवाला ग. घोंगडी कांबडीवाला ग.
घोंगडीवाला राधे कांबडीवाला, घोंगडी कांबडीवाला ग.
घोंगडी कांबडीवाला ग. घोंगडी कांबडीवाला ग.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग. राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग.